2019ची होऊ घातलेली लोकसभेची निवडणूक आणि त्यानिमित्तानं महायुतीचे विशेषतः शिवसेनेचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांना चौथ्यांदा या ठिकाणी महायुतीच्या निमित्तानं खासदार म्हणून या ठिकाणी संधी मिळते. ते या शिरूर लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व करण्यासाठी कसे सक्षम आहेत हे आदर्श गाव मौजे वस्तीचा सरपंच आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून मी निश्चित रूपानं या ठिकाणी सांगेल. गेले 30 ते 35 वर्ष या शिवसेना पक्षाचं काम आम्ही ज्येष्ठ आणि निष्ठावंत शिवसैनिक करीत आहोत. दादांचं गेले 3 पंचवार्षिक निवडणुकीतल्या लोकसभेचा कारभार अतिशय जवळून माझ्यासारख्या एका निष्ठावंत कार्यकर्त्यांनी पाहिला आहे. त्याच्या अगोदरचे इतर पक्षाचे जे खासदार आम्ही पाहिले, नवे नवे तर जुन्नर तालुक्याच्या सुद्धा काँग्रेसचा खासदार या ठिकाणी आम्ही त्यांच्याही निमित्तानं अनुभवला आहे. परंतु खासदार कसा असावा, खासदाराचे फंड हे कोणते असतात, ते कुठे वापरले जावेत आणि खऱ्या अर्थानं खासदार आणि खासदारकी आणि आपला खासदार म्हणून निवडून दिलेला माणूस निश्चित रूपानं लोकप्रतिनिधीमधून लोकसभेच्या संसदेत आपल्या बाजू काय मांडतोय याचा खराखुरा अगदी खराखुरा शिलेदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या निमित्तानं शिरूर लोकसभेला बघायला मिळाला. खऱ्या अर्थानं या ठिकाणी बरीचशी अगदी केंद्र स्तरावरची कामं दादांनी अगदी त्यांच्या कार्यकर्तृत्वानं कामाला म्हणजे या ठिकाणी नेटांनी अगदी मार्गी लावलेले आहेत. मग त्यामध्ये रेल्वेचा प्रश्न असो, बैलगाड्याच्या शर्यतीचा प्रश्न असोत, जीवनाच्या लोकोपयोगी विकास कामं असोत, अतिशय चांगल्या प्रकारचं रस्त्यांचं जाळंही जुन्नर तालुक्यात नवे नवे तर शिरूर लोकसभा मतदारसंघात दादांनी विणलं आहे. आता काही ठिकाणी निश्चित रूपानं लोकप्रतिनिधी आला की त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप हे होणारच. आता त्यांच्यावर खऱ्या अर्थाचा जो आरोप हा पुणे नाशिक हायवेला होणारी जी ट्रॅफिक आहे तो खऱ्या अर्थानं या ठिकाणी आरोप त्यांच्यावर मोठा आरोप होतो आहे की याला जबाबदार कोण, तर निश्चित रूपानं या ठिकाणी या गावचा लोकप्रतिनिधी या निमित्तानं मी सांगेल, कालच्या 2 दिवसापूर्वीच्या रणसंग्रामात ज्यावेळेस या तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांनी याच ट्रॅफिकवरची एक भूमिका त्या ठिकाणी त्या रणसंग्रामात मांडली, ती म्हणजे अशी की चाकण शहरात जे 2 ओव्हरब्रिज झालेत ते ब्रिज नेमके ज्या पद्धतीने सोडायला पाहिजे होते त्या पद्धतीनं तत्कालीन परिस्थितीतल्या खासदारांनी किंवा त्या कार्यकारिणी किंवा त्यावेळच्या कार्यप्रणालीत असलेल्या नेते मंडळींनी काही विशिष्ट जवळच्या लोकांचं हित जपण्यासाठी ते पूल जिथे सोडायला पाहिजे तिथे सोडले नाही, ते बाजूला सोडल्यामुळं निश्चित रूपानं त्या शहराची जी ट्रॅफिक त्या ठिकाणी जमती तिचा सर्व परिणाम जवळजवळ नारंगावच्या शहरापर्यंत निश्चित रूपानं त्या ट्रॅफिकचा परिणाम होतो आणि याचं खापर खऱ्या अर्थानं ज्यांच्यावर फोडायला पाहिजे त्यांच्यावर ते फोडलं जात नाही. ते आदरणीय दादा ते कार्यसम्राट खासदार असताना सुद्धा विरोधी पक्ष टीका करायची म्हणून ते त्यांच्यावर ते खापर फोडलं जातं, हे आम्हाला शिवसैनिकांना कधीही मान्य नाही. अतिशय चांगल्या प्रकारची विकासाची कामं करणारा खासदार आज माझ्या माहितीप्रमाणे माझ्या 35-40 वर्षात मी पहिल्यांदा असा खासदार पाहतोय. त्यांनी गेले 3 पंचवार्षिक सदोदित शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या मतदारांची मतं जिंकून अक्षरशः मतदाराच्या हृदयाचा ठाव घेऊन त्यांनी निश्चित रूपानं या ठिकाणी आपली खासदारकी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे साकारलेली आहे आणि ते चौथ्यांदा शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या लोकांची सेवा करण्यासाठी ही उमेदवारी त्यांनी घेतलेली आहे. ह्या उमेदवारीच्या पाठीमागं त्यांना राजकीय वैभव किंवा इतर काही जोपासायचं नाही, तर खऱ्या खुऱ्या अर्थानं शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या सर्व नागरिकांची सेवा करायची म्हणून ते या ठिकाणी लोकसभेच्या रणांगणात आहेत. निश्चित रूपानं शिरूर लोकसभा मतदारसंघाची आम जनता दादांना निश्चित रूपानं आजच त्यांनी निवडून दिलेला आहे असा माझ्यासारखा एक कार्यकर्ता म्हणेल, परंतु आता बाकी राहिले काय असं जर म्हणायचं जर ठरलं तर गेल्या पंचवार्षिकला 3 लाख मताधिक्याने ज्यावेळेस दादा निवडून आलेले होते ते 3 लाखाचं मताधिक्य आम्हाला 4 लाखावर न्यायचे म्हणून साही मतदारसंघातले सर्व कार्यकर्ते सर्व नेते मंडळी अतिशय जोमानं कामाला लागलेले आहेत. दादा हे खासदार झालेलेच आहेत, परंतु गेल्या पंचवार्षिकपेक्षा लाखभर मताधिक्य वाढवण्याच्या खटाटोपात आम्ही कार्यकर्ते आहोत आणि निश्चित रूपानं ते 1 लाखाचं मताधिक्य साही मतदारसंघातून सर्व कार्यकर्ते निश्चित रूपानं शिवाजीराव आढळराव पाटील यांना मिळवून देतील आणि निश्चित रूपानं दादा खासदार झाल्यानंतर महायुतीचं शासन केंद्रात आल्यानंतर दादा हे निश्चित रूपानं केंद्रीय मंत्रिमंडळात असतील आणि ते केंद्रीय मंत्रिमंडळात असावेत आणि त्यांना पाहावं आणि खऱ्या अर्थानं शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या आम जनतेला न्याय मिळावा अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. दादांच्या लोकसभेच्या निवडणुकीला आदर्श गाव मौजे बस्तीचा सरपंच या नात्यानं लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्या ह्या सर्व निवडणूक प्रक्रियेत अगदी तन मन धनानं माझं संपूर्ण गाव त्यांच्या पाठीशी आहे आणि संपूर्ण गाव निश्चित रूपानं 95% मतदान आदर्श गाव मौजे बस्तीचं हे शिवसेना पक्षाला महायुतीला होईल अशा प्रकारचा या ठिकाणी शब्द देऊन पुन्हा एकदा दादांना लोकसभा निवडणुकीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना निश्चित रूपानं केंद्रातला कॅबिनेट मंत्री पाहण्याची इच्छा आमची पवित्र परमेश्वर भगवान दत्तात्रय पूर्ण करू अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.